दरवर्षी आपला वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समाजसेवक संदीप गायकवाड यांनी यावर्षी मात्र त्यांचा वाढदिवस अगदी साधेपणानं साजरा केला. यावर्षी त्यांनी शालेय विद्यार्थ्यांची एका वर्षाची शाळेची संपूर्ण फी भरली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बदलापूर शहराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रकाश तरे फाउंडेशनच्या माध्यमातून हे सामाजिक कार्य करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी बदलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समाजसेवक प्रकाश तरे यांचं निधन झालं. याच पार्श्वभूमीवर बदलापुरातील राष्ट्रवादी पक्षाकडून प्रकाश तरे फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. या फाउंडेशनच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन यापुढेही केलं जाणार आहे. शहराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली समाजसेवक संदीप गायकवाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत त्यांनी प्रकाश तरे फाउंडेशनच्या माध्यमातून वाढदिवसाच्या दिवशी शालेय विद्यार्थ्यांची शाळेची फी भरली. तसेच ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावर जाऊन त्यांनी ज्येष्ठांसोबत केक देखील कापला व वाढदिवस त्या ठिकाणी साजरा केला. त्यासोबतच ज्येष्ठांसोबत यावेळी संवादही साधला. संदीप गायकवाड यांनी त्यांचा वाढदिवस साधेपणानं व लोकहित साधत साजरा केला. याबद्दल अधिक माहिती समाजसेवक संदीप गायकवाड यांनी दिली आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समाजसेवक संदीपजी गायकवाड यांचा वाढदिवस आपण बघतोय. दरवर्षी वाढदिवस जो आहे तो अगदी आनंदात जल्लोषात साजरा केला जातो, परंतु यंदाचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला नाही आहे. आपण अधिक माहिती घेऊयात. वाढदिवसानिमित्त मात्र अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात आलेले आहेत. कोणते कार्यक्रम आहेत आपण त्यांच्याचकडून अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल वाढदिवस साजरा न करण्याचं कारण आणि काय आज काय काय उपक्रम केले?
दरवर्षी आपण वाढदिवसाचा कार्यक्रम हा जल्लोषामध्ये साजरा करत असतो, पण यावेळी आपल्यातून निघून गेलेले श्री प्रकाश तरे यांच्या नावाने प्रकाश फाउंडेशन असं आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेलं आहे आणि त्याच कार्यक्रमातून आपण कार्यक्रम राबवत आहेत. आणि आजचा कार्यक्रम असं केलं की लहान मुलांची दत्तक घेऊन फी भरली गेली आणि याच्यापुढे त्यांची फी भरली जाईल. आणि दुसरं राहिलं आता संध्याकाळचा एक कार्यक्रम आहे, ज्येष्ठ नागरिक कट्टा. या कट्ट्यावरती छोटासा कार्यक्रम आहे, केक कापून त्यांच्याबरोबर नाश्ता वगैरे करणं, गप्पा मारणं असा कार्यक्रम आहे. त्यानंतर दुसरा एक कार्यक्रम ठरवतो आता, ते पण चालू करणार आहे.
अर्थात हां,
आणि दरवेळी असे कार्यक्रम प्रकाश तरे यांच्या नावाने चालूच राहणार. तर यांच्या मागे म्हणजे प्रभाकर पाटील असेल, भूषण कराळे असेल, रामली असतील, विनय सरदार असतील, यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम चालूच असतील.
अर्थात आपण बघतोय बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक असू द्यात, महिला असू द्यात, त्यांच्यासाठी विविध कार्यक्रम, शिलाई मशीन असू द्यात किंवा या महिलांना रोजगार कशा पद्धतीनं मिळू शकेल हे उपक्रम राबविले जातातच. परंतु आता पुढच्या काळामध्ये सुद्धा बेलवली परिसर सुद्धा, स्वप्ननगरी सुद्धा किंवा बदलापूर पश्चिम आणि पूर्व दोन्हीकडच्या परिसरांमध्ये विकास कामं कशा पद्धतीने होतील याचा सुद्धा पाठपुरावा आणि या विकास कामांना धरून सुद्धा अनेक कामं जी आहेत ती या प्रभागामध्ये परिसरामध्ये कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. याचे सुद्धा अपडेट्स आपण वेळोवेळी नक्की घेत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.